नमस्कार. तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अजित पवार साहेब हे सातत्याने चर्चेत असतात आणि त्यांचा पक्ष देखील सातत्याने चर्चेमध्ये असतो. त्यांचा मुलगा पार्थ पवार हे सध्या चर्चेत आहेत, परंतु आता अलीकडेच त्यांचे मंत्री म्हणजे अजित पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री माणिकराव कोकाटे हे पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. जुनी घटना आहे. नाशिकमध्ये एका अपार्टमेंटमध्ये सरकारी कोट्याच्या माध्यमातून स्वतःच्या नावाने एक मोठा फ्लॅट घेतला. त्याचप्रमाणे आपल्या भावासाठी एक सरकारी कोट्यातूनच फॉर्म घेतला, म्हणजे सदनिका घेतली. म्हणजे सर जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटक आहेत त्यांच्यासाठी असणाऱ्या सदनिका किंवा टेन टक्का म्हणू आपण किंवा एक सवलतीच्या दरात जे फ्लॅट मिळतात की ज्याची आर्थिक क्षमता कमी आहे व ज्याला ज्याच्या नावावर घर नाही अशा व्यक्तीला सदनिका ही मिळत असते. आणि त्या योजनेचा लाभ घेऊन श्रीयुक्त कोकाटे साहेब यांनी नाशिकमध्ये सदनिका घेतली होती. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवची घटना आहे. अर्थात माणिकराव कोकाटे हे वकील आहेत, जमीन जुमला आहे, शेती आहे म्हणजे, आणि अनेकदा ते आमदार म्हणून निवडून आलेत. आणि एवढं सगळं आर्थिक संपन्नता असताना, घरदार असताना, बंगले, गाडी, घोडे सगळे असताना सरकारी कोट्यातील जो लाभ मिळतो ती खोटी कागदपत्र बनवून त्यांनी दोन फ्लॅट, म्हणजे भावाचा एक फ्लॅट आणि त्यांचा एक भाव, असे दोन फ्लॅट त्यांनी घेतले. आणि त्याच वेळेला तेथील एक माजी आमदार, ते आता त्यांचं निधन झालं आहे, ते तुकाराम दिघोळे यांनी त्याच्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये केस टाकली कनिष्ठ न्यायालयामध्ये. आणि त्या ठिकाणी माणिकराव कोकाटे यांनी त्या ठिकाणी जे पत्र, जी कागदपत्र त्या ठिकाणी सादर केली होती ती बनावट होती आणि खोटी कागदपत्र घेऊन सरकारला फसवून त्यांनी सदनिका घेतल्या. अशा पद्धतीचा निकाल कनिष्ठ न्यायालयाने लावला आणि या माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाची सजा सुनावली. माणिकराव कोकाटे हे अनेक पक्षांतर करून हे सध्या अजित पवार साहेब यांचे निकटवर्तीय व अजित पवार साहेबांच्या मंत्रिमंडळामधील ते क्रीडामंत्री आहेत. तेव्हा अशा पद्धतीचे नंतर मग त्यांना जामीन वगैरे मिळाला आणि अजूनही ते मंत्रिपदावर आहेत. की जे माणिक कोकाटे अनेक वेळाला चर्चेत येत असतात. माणिकराव कोकाटे ज्या वेळेला शेतीमंत्री होते, शेतीमंत्री असता असताना ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये शेतकरी आत्महत्या करतात त्या संदर्भामध्ये ते म्हणाले की शेतकरी सरकारी कर्ज घेतात आणि फेडत नाहीत आणि आपल्या मुलींचा लग्न मोठ्या डामडौला डामडौलात करतात, त्यांना शेतकऱ्यांना सरकारी कर्ज फेडायला नको. त्यावेळेला खूप त्यांच्यावर वाद झाला होता आणि विशेषतः माणिकराव कोकाटे गाजले ते मागील ज्या वेळेला मुंबईमध्ये विधानसभेचं अधिवेशन होतं त्यावेळेला विधानभवनामध्ये रमी खेळताना त्यांचा जो व्हिडिओ आहे तो आमदार रोहित पवार यांनी प्रकाशित केला आणि त्यावेळेला देखील एक रमी खेळणारा मंत्री म्हणून त्यावेळेला खूप मोठी चर्चा झाली, वादविवाद झाला आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. आणि त्यावेळेला बाकी माननीय फडणवीस साहेब किंवा माननीय अजित पवार साहेब यांचा यांनी कोकाटे साहेबांचा राजीनामा न घेता फक्त त्यांचं शेती खातं बदली केलं व त्यांना त्यांना क्रीडा खातं दिलं. परंतु ती केस चालूच होती. नाशिकच्या सदनिका ज्या त्यांनी घेतल्या त्या संदर्भात केस चालूच होती आणि संबंधित तुकाराम दिघोळे यांची मुलगी व जावई हे पुढील न्यायालयात गेले व त्यांनी त्या ठिकाणी पुन्हा एक अपील करून या संदर्भात कोर्टाकडे न्याय मागितला. आणि म्हणून कनिष्ठ न्यायालयाने जी दोन वर्षाची सजा सुनावली होती आणि ती सजा सत्र न्यायालयाने देखील दोन वर्षाची सजा झालीच पाहिजे अशा पद्धतीचा निकाल दिलेला आहे. आणि त्यामुळे दोन न्यायालयांनी माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाची सजा अशी सुनावलेली आहे. परंतु सरकारने बाकी अद्याप त्यांचा आमदारकीचा राजीनामा घेतला नाही किंवा त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला नाही किंवा माणिकराव कोकाटे यांना घरी बसवलं नाही, तर आतापर्यंत बाकी ते मंत्रिपदावर आहेत. तेव्हा अर्थात त्यांना उच्च न्यायालयामध्ये जाण्याचा अधिकार आहे आणि उच्च न्यायालयामध्ये जाऊन ते दाद मागतील. परंतु काँग्रेसचे प्रदेश हर्षवर्धन सपकाळ म्हणतात की खरं म्हणजे या माणिकराव कोकाट्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि विरोधी पक्ष मागणी करत आहेत की माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण हे वादग्रस्त मंत्री आहेत. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी टिंगलटवाळी केली होती किंवा विधानभवनामध्ये ते रमी खेळत होते, अशा पद्धतीचे आरोप हे विरोधी पक्ष करत असतात. आणि आता कोर्टाचा निकाल आल्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी त्यांची आमदारकी तात्काळ रद्द केली पाहिजे व अजित पवार साहेबांनी किंवा मुख्यमंत्री साहेबांनी या माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला पाहिजे. परंतु आता महानगरपालिकाच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि फडणवीस साहेब किंवा अजित पवार साहेब त्यांचा राजीनामा घेतील ही शक्यता फार कमी आहे. परंतु न्यायालयाच्या ताशेऱ्यानुसार सन्माननीय विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेतात ते पाहणं आपल्याला पाहावं लागेल. तर अशा पद्धतीने सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार साहेब हे यांचा पक्ष सातत्याने चर्चेत असतो. विशेषतः अजित जे तीन पक्षाचे सरकार आहे त्या तीन पक्षाच्या सरकारमधील अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचे मत मंत्र्यांवर अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप हे झालेले आहेत. जे माननीय छगन भुजबळ साहेब हे तर जेलमध्ये अनेक वर्ष राहून आलेले आहेत, ते सध्या मंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारच्या वतीने ते मंत्रिपद मंत्रिपदावर आहेत. दुसरे आता माणिकराव कोकाटे आहेत. असे अनेक मंत्र्यावर त्यांच्या आरोप झालेले आहेत. एका मंत्र्याला त्यांना राजीनामा द्यावा लागला. बीडचे जे मुंडे आहेत त्यांना राजीनामा द्यावा लागला. तर सातत्याने भ्रष्टाचाराचे आरोप किंवा गुंडगिरीचे आरोप अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप माननीय अजित पवार साहेब यांच्या मंत्र्यांवर होत असतात आणि त्यांच्या काही आमदार आमदारांवर देखील आरोप होत असतात. हे आपण ऐकत आलेलो आहोत, पाहत आलेलो आहोत. तेव्हा या ठिकाणी बाकी एक संभव निर्माण झाला आहे की मंत्री जे क्रीडामंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांचं आमदारपद जाऊ शकतं किंवा त्यांचं मंत्रिपद देखील जाऊ शकतं व त्यांना अटक देखील होऊ शकते. परंतु फडणवीस सरकार जसं पार्थ पवार साहेबां पार्थ पवार यांना आतापर्यंत वाचवण्याचा प्रयत्न होत आहे असं दिसत आहे.
पार्थ पवार यांचं अत्यंत ठळक महत्त्व ठळक महत्त्वाची भूमिका त्या पुण्याच्या जमिनीच्या संदर्भामध्ये आहे. तरी देखील पार्थ पवार यांना वाचवण्याचा प्रयत्न होत आहे. तशाच पद्धतीने हे माणिकराव कोकाटे साहेबांना देखील वाचवण्याचा प्रयत्न होईल ही पण संभावना आहे. परंतु बऱ्याचशा लोकांना वाटतं की त्यांचं मंत्रिपद जाऊ शकतं किंवा त्यांना अटक होऊ शकते. तेव्हा अशा पद्धतीने एक राजकारणामध्ये चांगल्या माणसांना, सज्जन माणसांना हे राजकीय पक्ष का बरे पाठिंबा देत नाहीत? हे राजकीय पक्ष चांगल्या माणसांना, सज्जन माणसांना, गरीब माणसांना, होतकरू माणसांना, होतकरू तरुणांना राजकारणामध्ये आणून त्यांना नगरसेवक, आमदार, खासदार का करत नाहीत? त्यांना मंत्रिपदं का देत नाहीत? ज्यांच्यावर सातत्याने भ्रष्टाचाराचे आरोप असतात आणि ज्यांच्याबद्दल अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात, अशा लोकांना मंत्री केलं जातं, अशा लोकांना आमदार केलं जातं, अशा लोकांना खासदार केलं जातं. तर हे वरिष्ठ जे पक्ष चालवणारे असतात हे असे का करतात? तर मला असं वाटतं की जो सज्जन माणूस आहे, जो गरीब माणूस आहे, जो हुशार माणूस आहे किंवा ज्या ज्याला काहीतरी राजकारणामध्ये काही चांगलं काम करायचं असेल, परंतु क करायची इच्छा आहे, परंतु तो पक्षाला फार मोठा निधी देऊ शकत नाही किंवा मग पक्षप्रमुखाला फार मोठ्या प्रमाणाची रक्कम तो देऊ शकत नसेल आणि म्हणून साध्या माणसाला, सज्जन माणसांना मंत्रिपदा मंत्रिपद असेल किंवा आमदार खासदारकीची संधी जास्त मिळत नाही. या उलट जे धनिक आहेत, जे मोठे पैशावाले आहेत, ज्यांच्याकडे मनी पॉवर आहे, ज्यांच्याकडे मसल पॉवर आहे, ज्यांच्या त्या त्या भागामध्ये त्यांची दादागिरी चालते, अशा लोकांना बाकी तिकिटे मिळतात आणि असे लोक निवडून येतात आणि पक्षाचे प्रमुख बाकी अशा लोकांनाच प्राधान्य देतात. अर्थात प्रत्येक पक्षामध्ये सर्वच लोक वाईट आहेत, प्रत्येक पक्षामध्ये सर्वच लोक भ्रष्टाचारी आहेत आणि सर्वच पक्षामध्ये दोन नंबरचे काम करणारे लोक आहेत असं मुळीच नाही. तर प्रत्येक पक्षामध्ये चांगली माणसं देखील आहेत. प्रत्येक पक्षामध्ये भाबडेपणाने त्या त्या नेत्यांवर विश्वास ठेवून आयुष्यभर कष्ट करणारे, आयुष्यभर निष्ठा बाळगणारे आणि त्या पक्षावर राहणारे, त्या पक्षाच्या नेत्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत, पण त्यांना बाकी संधी मिळत नाही. ही देखील वस्तुस्थिती आहे. तर अनेक पक्षांमध्ये जसे वाईट थोडेफार लोक आहेत, कारण त्यांची नेत्यांची मजबुरी असल्यामुळे त्यांना पक्षात ठेवावं लागते आणि प्रत्येक पक्षामध्ये खूप चांगले देखील कार्यकर्ते आहेत, बाकी त्यांना मोठ्या प्रमाणात संधी मिळत नाही. तेव्हा येत्या महानगरपालिकाच्या निवडणुकामध्ये लोकांनी बाकी चांगल्या माणसाला निवडून देणं गरजेचं आहे.
या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये लोकांनी, मतदारांनी निर्णय घेतला पाहिजे की मतदारसंघामध्ये उभ्या असणाऱ्या चांगल्या माणसाला निवडून दिलं पाहिजे. मग त्याची पार्टी कुठलीही असू द्या, त्याचा पक्ष कुठलाही असू द्या, पक्ष न पाहता, पार्टी न पाहता त्या माणसाचं चारित्र्य चांगलं असेल, तो माणूस चांगला शिकला सवरला असेल आणि त्यांनी त्याचं समाजामध्ये काहीतरी करण्याचं योगदान असेल, त्याच्याकडे काहीतरी योजना असतील, अशा माणसाला निवडून देणं गरजेचं आहे. पक्ष न पाहता, पार्टी न पाहता लोकांनी मतदान करणे व ज्या ठिकाणी दादागिरी चालते किंवा दहशतीचं वातावरण असतं या गोष्टीला विरोध करून मतदार राजांनी मतदान केलंच पाहिजे, परंतु सज्जन माणसांना निवडून देणं आता बाकी गरजेचं आहे. त्यासाठी जो मताचा अधिकार दिलेला आहे त्या मताचा अधिकारचा वापर करून प्रत्येकाने मतदान करणं गरजेचं आहे व महानगरपालिकामध्ये प्रत्येक महानगरपालिकाच्या असणाऱ्या मतदारसंघामध्ये चांगली माणसं निवडून येण्यासाठी लोकांनीच नि प्रयत्न केला पाहिजे, लोकांनीच भूमिका घेतली पाहिजे, मतदारांनी भूमिका घेतली पाहिजे की चांगलीच चांगलं आपली माणसं निवडून देऊ. मग तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, छोट्या मोठा पक्ष असू द्या, त्या छोट्या मोठ्या पक्षामधील चांगला उमेदवार असेल, स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार असेल तर अशा माणसाला निवडून द्या की पार्टी पाहू नका, पक्ष पाहू नका, तर मतदारसंघामध्ये चांगली व्यक्ती जर उभी असेल अशाला माणसांना निवडून दिलं तरच अशा भ्रष्टाचारी लोकांवर थोडाफार आळा बसेल. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा व तुम्ही जर पहिल्यांदाच माझा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, ही एक विनंती. धन्यवाद.